हे बघा इकडे पण मस्त आहेत, अशा मोठ्या गरवाल्या पाहिजे. ह्या बघा केवढ्या भरलेल्या आहेत चांगल्या. इकडे ना अशा शोधायला लागतात आपल्याला, पानाच्या मागे दिसत नाही तर बरोबर शोधून आपल्याला ते एकत्र करायचे. मंडळी इकडे आपल्या शेतामध्ये ना बघा आपल्याला एवढ्या शेंगा मिळाल्या. चला इथे आलोय आपण मावशीच्या शेताच्या इथे.
काय चांगली झालीच आहे का?
ह्या सुक्या आहे काय?
या सुक्या सुक्या.
चवलीच्या सर्व सुक्या शेंगा आहेत बघा. हे बघा अशा ना जुनजुन शेंगा घ्यायच्या आहेत, त्याच्या आतमध्ये घर असतं जुनजुन शेंगांच्या आतमध्ये.
हो या बघ
हे बघा आईला केवढ्या मिळाल्या.
चवल्या.
आजी उकडत ठेवलेल्याच ना,
तू पण आणल्या?
तू पण तर घेते असल्यास
तू पण घातल्या?
मस्त.
बऱ्याच आहात.
मस्त भरपूर आणल्या.
इकडे बघताय आपली valachi bhaji मस्तपैकी रेडी झालेली आहे. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन अशा व्हिडिओमध्ये. तर मंडळी आता आपण चाललेलो आहोत आपल्या शेतावरती, जिकडे आमचा सर्व माळाचा भाग आहे आणि आमची जी धाकटी आजी आहे ना तिने सर्व शेती केलेली आहे, म्हणजे कडवे पावटे सर्व चवळीच्या शेंगा वगैरे तिकडे लावलेले आहेत. तर तिकडून आज आपण सर्व शेंगा वगैरे आणणार आहोत आणि त्याच्या व्यतिरिक्त आज तुम्हाला रेसिपी सुद्धा पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आपल्याला शेंगा मिळतील, कडवे पावटे किंवा चवळीच्या शेंगा मिळतील, त्याची आज आपण मस्तपैकी रेसिपी शेअर करणार आहोत तुम्हाला. आणि मंडळी आज आपल्यासोबत आई आहे इकडे आणि पप्पा पण आहेत. आम्ही तिघे चाललेलो आहोत. आई काय काय सामान घेतलंय?
हे बघ घमेल घेतलाय, टोपला घेतलाय, बघ कोयती घेतली आहे.
हा घमायल टोपला आणि कोयती घेतलंय. तिकडे साफसफाई पण करायची आहे ना?
हो माळ बघूया आपण कसं काय.
हा चला, इथे रस्त्याच्या साईडलाच आहे, म्हणजे पुढे आपल्या हायस्कूल आहे तिथेच आमची सर्व माळाचा भाग आहे, शेती वगैरे सर्व आहे. तर मंडळी इकडे ना आमची पूर्ण खलाटी आहे. ही वरची खलाटी आहे, ही खालची खलाटी आहे. खालची खलाटीच्या इथेच आपला तो बघा माळाचा एरिया आहे, तिकडेच आज आपल्याला जायचं आहे. सर्वजण बघते काम करायला आलेत. आजी गावले गेलेली?
हो झालं
हो मंडळी इकडे ना सर्व आता गावातली महिला सर्व काम करायला आलेत, म्हणजे कडवे पावटे सर्व शेंगा वगैरे काढायला येतात प्रत्येक जण. ते बघा तिकडे सर्व काम करतायत. आता फायनली पोहोचलेलो आहे आपल्या शेताच्या इथे. बघूया आता काय शेंगा भेटतात की नाही. हा मंडळी इकडे आहे ना हा मामाचा शेत आहे आणि तिकडे आपला शेत आहे. आपल्या शेतात कसं आता इकडे गावाला कोण करायला नाही, त्याच्यामुळे खालीच आहे. आणि हा इकडे आजी धाकटी आजी आहे ना आमची सर्व शेती करते. चला आता जाऊया बघूया शेंगा तर असतील, मला वाटतं भेटतील.
आज हक्क्यान का मग उपटलं मला मला का?
कालच पडलं.
काय नव्हता. तर मंडळी फायनली ना आता आपण आपल्या शेतामध्ये आलेलो आहोत. हा आपला शेत आहे आणि आई हा तुला अण्णाला दिलेला ना?
हो मला अण्णाला दिले लग्नात.
हा
शेत गावातच ना दिलेली म्हणून शेत दिले ना अण्णाला.
हा आजोबांनी भेट दिलेली लग्नाची. आणि हा आता कुणाला करायला दिलाय?
हा ती काकीस आहेत ना महेश भावाजी, आता लग्न नाही झाला, त्यांना दिलेला करायला.
हा हा महेश काका. हो हो हा तर त्यांनीच केलेलं आहे. इकडे पण बघताय शेंगा आता व्हायला चालू झाले ते बघा.
झाल्या पहिल्या झाल्या, ह्या आता पाठीच्या परत होत आहे.
हम्म या मागच्या शेंगा आहेत.
एकदा येऊन गेल्यात, आता मागे जशा कवड्या वगैरे असतात ना ते जून व्हायला चालू होतात. चांगले हात जरा भेटतील मला वाटतं. मंडळी हा ना आमचा सर्व माळाचा भाग आहे. आजीने इकडे सर्व माळाची झाडं लावलेली आहेत आणि इकडे आता पप्पांना साफसफाई करतात सर्व. इकडे बघा पालापाचोळा सर्व आहे, तो साफ वगैरे करायचा आहे. मंडळी संध्याकाळचा क्लायमेट बघा केवढा भारी झालेला आहे. आमचं गाव बघा केवढा भारी दिसतोय. सूर्य आता ना मावळायला आलाय आणि वरती ढग पण एकदम मस्त झालेले आहेत. तर इकडे ना आपण शेंगा कुटायला सुरुवात करतोय. हे बघा इकडे अशा शेंगा आहेत. हे वालाच्या शेंगा ना, हे सर्व वालाच्या शेंगा आहेत.
हो, वालाच्या
हे टोपली घेतली आपण, टोपलीमध्ये एक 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 सर्व काढत घेतोय. यावर्षी एवढ्या नाहीत ना?
शेंगा म्हणजे आता पहिल्या येऊन गेल्या, पहिल्या लोक टिपऱ्या आता परत पाठीकून येतात ना त्या ह्या आता.
हा हम्म ते आहेत. आणि आता जास्त करून कीड पण लागलेला.
हा, आता वातावरण खराब झालंय ना, त्याच्यामुळे शेंगा बरोबर नाही झाल्या आता ह्या वर्षी.
हे बघा इकडे पण मस्त शेंगा झाल्यात. आपल्याला ना जून जून शेंगा घ्यायच्यात, अर्धे कवळ्या असतात त्याच्यामध्ये दाणे तुम्हाला मिळणार नाही. हे बघा अशा बघूनच आपल्याला शेंगा घ्यायच्यात. त्याच्यामध्ये कसे दाणे असतात, त्या जून शेंगा आहेत. मंडळी इकडे ना अशा शोधायला लागतात आपल्याला. आतमध्ये पूर्ण हे कसे रोपटे आहेत सर्व वाल्याच्या शेंगांचं, खाली साईडला वगैरे पानाच्या मागे दिसत नाही, तर बरोबर शोधून आपल्याला ते एकत्र करायचे आहेत. हे बघा इकडे पण मस्त आहेत, अशा मोठ्या गरवाल्या पाहिजे. ह्या बघा केवढ्या भरलेल्या आहेत चांगल्या. हे बघा मंडळी पप्पा पण ना इकडे शोधतात शेंगा, एक एक करून आतमध्ये आहेत. थोड्याफार कवळ्या आहेत, बाकी आम्हाला मिळाल्यात. बघा मंडळी इकडे ना ह्या सुकलेल्या शेंगा आहेत. पप्पा ओपन करून दाखवा जरा. ह्या सुकलेल्या शेंगांमध्ये नाही बघा हे असे कडवे असतात. हे बघा माझ्या हातात पण आहे तिकडे. आणि पप्पा ह्यांची डालबी वगैरे बनवतात ना वालाची?
हो हो वाल सोलायचे, हा फुगवायचे, रात्री ठेवायचे, सकाळी काढायचे ते वाल.
हा हा वालाची भाजी एकदम मस्त होते.
मस्त ते.
ह्या ओल्या शेंगांची तर आपण खातो, पण ह्याची पण ना डालबी आमच्या गावाला बोलतात त्याला.
वाल बोल.
हा डालबी मस्त होते सुक्या कडव्यांची.
हो मग.
मंडळी इकडे आपल्या शेतामध्ये ना बघा आपल्याला एवढ्या शेंगा मिळाल्या. आता आई नंदा मावशीच्या इथे जायचंय ना?
हो, मावशीचे चवलीमध्ये त्यांची चवली असते ना तिथे बघूया, तिने बोलवलं नाही चवली.
हा हो मावशी आहे ना तिकडे त्या साईडला आहे ते बघा तिथे. तर मावशी आता जाताना हाक मारलेली आहे आम्हाला, तर बोलवलंय तिथे. बघा तिकडे का चवळीच्या शेंगा असतील. आजी हा तिथे शेंगा भेटल्या त्याची शेंगा
काय असलं हे या बघ.
बघू. आजी सुक्या ही करतोस काय
हो, सुक्या काढताय.
बघू.
सुक्याच आहेत का? सुक्याच आहेत.
हम्म आजी सर्व इकडे सुक्या कडव कडवं काढणार याच्यामधून, ते सर्व सुके एकत्र केले. चला इथे आलोय आपण मावशीच्या शेताच्या इथे.
माझ्या शेंगा दाखवा.
शेंगा हात मावशी भेटतात.
हाय शेंगा
ह्या सुक्या आहे काय?
सुकी ह्या सुक्या सुक्या
चवलीच्या सर्व सुक्या शेंगा आहेत बघा.
सुकली आता चवली ना.
हम्म
मुलगा आली, मुलगा आली मावशीची चवली बघ.
मुलगा आली आता. हम्म आता सर्व सुक्यात आल्यात ना?
आता म्हणजे आता संपायला आल्या त्या.
हम्म ह्या बघा सर्व सुकलेले शेंगा आहेत. हे तर सुक्याची भाजी बनवतात. हे इकडे वल्यात ना,
हा चवला.
हे चवलं ते बघा, ही मोठी जाडी चवळी आहे. हे बघा इकडे पण ते सर्व चवळ्याच्या शेंगा, हे सर्व वल्या आहेत, अधून मधून सुक्या पण आहेत. हे बघा अशा ना जुनजुन शेंगा घ्यायच्या आहेत, त्याच्या आतमध्ये घर असतं जुनजुन शेंगांच्या आतमध्ये. हात का इकडे?
हो ह्या बघ
हे बघा आईला केवढ्या मिळाले.
चवला.
हम्म चवडात हे मोठं चवडात आणि बारीक असतं ते चवडीच्या शेंगा ना.
हो ह्या बघ बारीक चवलीच आहे, सुकल्या जातात ना.
या बारीक चवडीच्या शेंगा ते बघ, ह्या सुकत चालले ती बारीक चवडी आणि हे चवळे. हे बघा ह्या साईडला मस्त आता, हे बघा मस्त जुनजुन झालेत. त्याच्यातून एक घर मस्त निघते ना.
जाळं नाही त्याच्यात.
हम्म इकडे आजी पण शेंगा टिपताय. आजी कोणत्या चवळीच्या आहेत ना?
हो चवलीच्या.
चवळीच्या आहेत. सुक्या टिपतास?
हो सुक्या तिथं कालव्याच्या तिथं जा कालव्याच्या तिथं.
तिकडे कडवायच्या आहेत बघू.
हो जा.
ह्या बघा आजीने इकडे चवळीच्या शेंगा टिपल्यात. आजी आता सर्व सुक्याच आहेत ना?
सुक्या
जास्त करून आता सुक्याच भेटतात.
सुक्या वल्या नाही आता, कमी आहेत कवल्या.
वाल्या हात पण कमी आहेत ना आणि कवल्या पण. मंडळी इकडे काका आणि काकी पण शेंगा टिपाय आल्यात. हे बघा.
पाला उकळायची सुरुवात आहे.
हो
आता काय भर नाही झाला, संपला आता.
आता कमी झाले ना, उलगत आले ना बाबा.
झाला बा ओल्या सर्व.
हो आता सर्व गुरा ना,
आता हा गुराणा
गुरांसाठी आज सर्व आता हे रोपट्यात ना गुरांच्या कामाला येतात चारा म्हणून खायला. शेंगा आता सर्व आटापल्यात. मंडळी इकडे बघताय एवढ्या शेंगा आपल्याला मिळाल्यात. ह्या अर्ध्या ह्याच्यात पावट्याच्या आहेत आणि अर्ध्या चवळीच्या आहेत.
चवली आहे.
आता निघालोय जायला घरी, बहुतेक मिळाले शेंगा. तर मंडळी आता आपण घरी आलेलो आहे आणि इकडे बघताय आपण शेतामधून वालाच्या शेंगा आणि चवळीच्या शेंगा आणलेल्या आहेत. आई आपल्याला वालाच्या शेंगाची भाजी बनवायची आहे ना?
या वालाच्या शेंगांची भाजी बनवायची आणि ते चवली आहे ना ती आपण उकडून खायची.
हा, हे चवळीच्या शेंगा उकडायच्या.
हा त्या उकडायच्या.
अच्छा, मग हे आता सोलून घेतोय आम्ही. इकडे बघताय हे थोडे दाणे आता सोलायला घेतलेत. तर मंडळी इकडे आपण चवळीच्या शेंगा आहेत ना उकडत ठेवलेल्या आहेत, उकडून ना खायला मस्त लागतात. थोडंसं याच्यामध्ये ना मीठ घालून घेतोय, म्हणजे कसे त्यांना चव मस्त येईल.
इकडे बघताय आपण वाल सर्व सोलून घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये एक बटाटा एक वांगा घेतलाय आणि इकडे काय काय घेतलंय?
फोडणीसाठी लसूण घेतलेले आहे, एक कांदा, एक टमाटर.
अच्छा, आणि हे मंडळी इकडे बघताय हे आपण ओले काजूगर सुद्धा घेतलेले आहेत. तर वालामध्ये मस्त होईल भाजी. तर आता फोडणी द्यायला सुरुवात करतोय. इकडे कढई तापत ठेवलेली, इकडे लसूण घालून घेतलंय, हा इकडे कांदा. तर इकडे आपला कांदा मस्त फ्राय झालेला आहे, ह्याच्यामध्ये टोमॅटो घालून घेतलाय. तर इकडे आपण ना सर्व गोष्टी एकत्र करून घेतोय. इकडे काजूगर पण आपण डिश मध्ये सर्व घेतलेलं आहे. हा इकडे वाटप केलेला मसाला आहे, कांदा खोबरा भाजून आपण वाटप केलेला मसाला रेडी केलाय. आमच्याकडे ना ह्या मसाल्याला गोडा मसाला सुद्धा बोलतात. त्याच्यामध्ये थोडा थोडा पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. कांदा टोमॅटो आपला मस्तपैकी फ्राय झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमच हळद घातलेली आहे. हा इकडे मसाला घालतोय. आता याच्यामध्ये सर्व वाल घालून घेतलेला आहे. इकडे आता एक कड आलाय, वरतून मीठ घालून घेतोय. इकडे कैरी घेतले, कैरी सुद्धा याच्यामध्ये घालून घेतोय. तर मंडळी इकडे बघताय आपल्या शेंग्या मस्तपैकी उकडून रेडी झालेल्या आहेत आणि आता आपण ना सर्वजण इथे खायलाच बसलोय. आई आहे इकडे,
चला या आता खायला.
हो, आणि इकडे पप्पा पण आहेत. पप्पा मस्तपैकी आता संध्याकाळचा नाश्ता आहे ना?
आता संध्याकाळ झाली आहे
हम्म.
हो.
कोरीच्या आणि शेंगा.
आणि संध्याकाळचा हा आपला नाश्ता.
हम्म, या सर्वांनी शेंगा खायला.
आणि आमच्याकडे ना अशी शेंगांची सीझन असली ना की सगळ्यांच्याकडे म्हणजे शेंगा शिजलेल्या तुम्हाला असं भेटणार संध्याकाळच्या, असेच सब लोक खात असतात.
हा, वालाच्या चवळीच्या.
हम्म, वालाच्या चवळीच्या.
ठीक आहे, आजीने पण ना चवळीच्या शेंगा आजी उकडत ठेवलेल्याच ना,
हं?
तू पण आणल्या, तू पण घातल्या,
चुकून तर घेते असल्यास
उकळवल्या.
मस्त.
बऱ्याच आहात.
मस्त भरपूर आणल्यास.
आम्ही पण खात होतो ना.
खा बरोबर.
हम्म. तर मंडळी इकडे बघताय आपली valachi bhaji मस्तपैकी रेडी झालेली आहे आणि केवढी भारी दिसते बघा. मस्त आताच गरम गरम चुलीवरून काढलेली आहे आणि एकदम मस्त शिजलेली आहे. आतमध्ये काजूगर, वांगी, बटाटे सर्व घालून आपण ही भाजी बनवली आहे. तर मंडळी आज आपण गेलो होतो शेतामध्ये आणि शेतामध्ये ना आपण वालाच्या शेंगा, चवळीच्या शेंगा आणल्या होत्या आणि त्याची आज आपण मस्तपैकी भाजी बनवली. त्याच्यानंतरला आपण मस्तपैकी त्या उकडून सुद्धा खाल्ल्या. नाश्त्यासाठी ना आमच्या इकडे अशा प्रकारे वालाची किंवा चवळीच्या शेंगा खाल्ल्या जातात. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण अशाच कोणत्या तरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.